अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1. मच्छिंद्रनाथांचे मौन रहस्य. मच्छिंद्रनाथांनी आध्यात्मिक साधनेत मौनाला सर्वात मोठे अस्त्र मानले. ते म्हणायचे, मौन म्हणजे फक्त शब्द न बोलणे नव्हे, तर मनातील अस्वस्थता, विचार शांत करणे. जेव्हा मन शांत होते तेव्हा ईश्वराचा खरा अनुभव घ्यायला मिळतो. त्यांच्या गुप्त साधनेत अनेकदा ते दिवसेंदिवस मौन पाळायचे. या मौनातून त्यांनी स्वतःमध्ये अद्भुत ऊर्जा आणि दैवी अनुभूती प्राप्त केली. आजच्या माणसालाही हे तंत्र उपयोगी आहे. रोज थोडा वेळ मौनात राहिल्यास मन शांती मिळते. मच्छिंद्रनाथांचा हा अनुभव नाथ परंपरेत विशेष मानला गेला आहे. भाग 2. श्वास साधनेचे रहस्य. नाथ संप्रदायात श्वासाला प्राणाचे द्वार मानले जाते. मच्छिंद्रनाथांनी श्वासावर नियंत्रण ठेवून मनावर विजय मिळवला. ते सांगायचे की जो श्वास जाणतो तो जग जाणतो. त्यांच्या गुप्त साधनेत त्यांनी प्राणायामाचे अनेक प्रकार साधले. दीर्घ श्वास, अल्पश्वास आणि श्वास रोखून ठेवण्याचे अद्भुत प्रयोग. यामुळे शरीर हलके, मन निर्मळ आणि अंतःकरण शक्तिशाली झाले. ते म्हणायचे की श्वासाच्या गतीनुसार विचार जन्म घेतात. श्वास शांत केला की विचार शांत होतात. मच्छिंद्रनाथांचा हा अनुभव आजच्या योग साधनेसाठी मार्गदर्शक आहे. भाग 3. मंत्र जपाचे गूढ. मच्छिंद्रनाथांनी स्वतःसाठी गुप्त मंत्र साधना केली. मंत्र म्हणजे फक्त शब्द नसून ती कंपन शक्ती आहे असा त्यांचा अनुभव होता. त्यांनी हजारो वेळा एकच मंत्र जपून दिव्य अनुभूती घेतली. त्यांच्या मते सततचा मंत्र जप साधकाच्या चेतनेला उच्च स्तरावर नेतो. जपाच्या वेळी त्यांनी मन, वाणी आणि कर्म हे तीनही शुद्ध ठेवले. मच्छिंद्रनाथ म्हणायचे की जपामध्ये श्रद्धा आणि निष्ठा असेल तर तो साधकाला देवाशी एकरूप करतो. हा गुप्त अनुभव आजही नाथ साधकांच्या परंपरेत जपला जातो. भाग 4. ध्यानातील प्रकाश अनुभव. मच्छिंद्रनाथ ध्यान करताना डोळे मिटताच त्यांच्या अंतर्मनात दिव्य प्रकाश प्रकट व्हायचा. सुरुवातीला हा प्रकाश धुसर असे, पण साधना वाढल्यावर तो तेजस्वी सूर्याप्रमाणे दिसू लागला. त्यांनी सांगितले की हा प्रकाश म्हणजे आत्म्याचा अनुभव आहे. ज्याने आत्मप्रकाश पाहिला त्याला बाह्य अंधाराची भीती उरत नाही. हा अनुभव फार गुप्त मानला जायचा, कारण प्रत्येकाला तो सहज मिळत नाही.
नाथ परंपरेत साधक हा प्रकाश साधण्यासाठी दीर्घकाळ ध्यान करतो. मच्छिंद्रनाथांचा प्रकाश अनुभवाचे अद्वैत दार उघडतो. भाग 5. गूढ निद्रा साधना. मच्छिंद्रनाथांनी योगनिद्रेचे रहस्य उलगडले. त्यांनी शरीर झोपलेले असताना मन जागृत ठेवण्यासाठी प्रयोग केला. ही साधना इतकी कठीण होती की फार थोडे साधक ती करू शकत. त्यांनी अनुभवलं की या अवस्थेत आत्म्याशी थेट संवाद साधता येतो. त्यातून अनेक भविष्यसूचक दृष्टांत त्यांनी पाहिले. हीच अवस्था पुढे समाधीच्या अनुभवाकडे घेऊन जाते. नाथ परंपरेत योगनिद्रा हा अत्यंत गुप्त प्रयोग मानला जातो. मच्छिंद्रनाथांनी या साधनेतून शरीर आणि मनावर संपूर्ण नियंत्रण मिळवले होते. भाग 6. मौलिक तांत्रिक प्रयोग. नाथ परंपरेत तंत्रशास्त्रालाही महत्त्व दिले जाते. मच्छिंद्रनाथांनी तांत्रिक प्रयोगाद्वारे निसर्गाच्या शक्तींना जाणले. त्यांनी अग्नी, जल आणि वायू यांच्या शक्तीवर साधना केली. हा अनुभव त्यांनी गुप्त ठेवला, कारण अज्ञात लोक त्याचा गैरवापर करू शकले असते. त्यांच्या प्रयोगामुळे साधकांच्या अंगी अद्वैत तेज निर्माण होत असे. मच्छिंद्रनाथांनी शिकवले की तंत्र हे साधनेसाठी आहे, परपंचासाठी नव्हे. योग मार्गाने तंत्र वापरले तर ते साधकाला आत्मज्ञान देते. हा त्यांचा गुप्त अनुभव आजही अभ्यासकांना प्रेरणा देतो. भाग 7. शरीरावर विजय. मच्छिंद्रनाथांनी आपले शरीर साधनेद्वारे इतके सक्त केले होते की त्यांना भूक, तहान, थंडी, उष्णता यांचा त्रास होत नसे. त्यांनी शरीराला साधनेसाठी साधन मानले आणि त्यावर पूर्ण नियंत्रण ठेवले. गुप्त अनुभव असा की त्यांनी आठवडाभर अन्नाशिवाय राहूनही ऊर्जा अनुभवली. ते म्हणायचे की शरीर जर मनाच्या ताब्यात आले तर साधकाला काहीही साध्य करता येते. या प्रयोगामुळे त्यांनी दीर्घायुष्य आणि अद्भुत सामर्थ्य मिळवले. हा अनुभव साधना, संयम आणि कठोर प्रयत्नांशिवाय मिळत नाही. भाग 8. मौनातल्या वाणीचा अनुभव. मच्छिंद्रनाथ मौन पाळून बसले तरी त्यांच्या शिष्यांना अद्भुत शांती अनुभवली जायची. ते सांगायचे की खरी वाणी शब्दात नसते, ती स्पंदनात असते. त्यांच्या गुप्त साधनेत मौनाच्या माध्यमातून अदृश्य संवाद घडत असे. शिष्यांना प्रश्न न विचारताही उत्तर मिळत असे. ही मौनवाणी म्हणजे गुरुकृपेचा अनुभव होता. आजही अनेक संत असे अनुभव सांगतात की मच्छिंद्रनाथांचे मौन त्यांच्यासाठी मार्गदर्शक ठरले. हा अनुभव शब्दांपलीकडचा आहे. भाग 9. सिद्धशक्तीचा गूढ अनुभव. नवनाथ परंपरेत सिद्धीचा उल्लेख आहे. मच्छिंद्रनाथांनी साधनेतून काही अद्भुत सिद्धी अनुभवल्या, जसे की एका ठिकाणावर बसून दूरवर घडणाऱ्या गोष्टी जाणणे. मात्र ते म्हणायचे की या सिद्धी हे अंतिम लक्ष नाहीत, तर फक्त मार्गातील पडाव आहेत. त्यांचा गुप्त अनुभव असा होता की सिद्धी मिळाल्यानंतर अहंकार वाढतो, त्यामुळे साधकाने त्यांचा त्याग करून पुढे जावे. ही शिकवण नाथ परंपरेतील सर्व साधकांसाठी मौल्यवान ठरते.
भाग 10. नादयोगाचा अनुभव. मच्छिंद्रनाथांनी नादयोग साधून दिव्यध्वनी ऐकले. सुरुवातीला कानात किरकोळ घंटानाद ऐकू येई, नंतर तो नाद खोल आणि गूढ होत जाई. शेवटी त्यांनी असा अनुभव घेतला की हा नादच ब्रह्माशी जोडतो. हा अनुभव इतका गुप्त होता की तो फक्त निवडक शिष्यांनाच सांगत. नादयोग साधकाला अहंभाव विसरायला लागतो आणि त्याला श्वासनादात विलीन करतो. मच्छिंद्रनाथांचा हा गुप्त अनुभव आजही योग साधकांना प्रेरणा देतो. भाग 11. निसर्गाशी संवाद. मच्छिंद्रनाथांनी पर्वत, नद्या, वृक्ष यांच्याशी संवाद साधला. हा अनुभव शाब्दिक नसून चेतनेच्या पातळीवर होता. ते सांगायचे की निसर्गातील प्रत्येक घटकात जीवन आहे आणि साधक जर मन शांत करून ऐकला तर निसर्ग त्याला मार्ग दाखवतो. त्यांच्या गुप्त अनुभवांमुळे त्यांनी निसर्गातील अदृश्य शक्ती जाणल्या. नाथ परंपरेतील शिष्य आजही निसर्ग पूजनेतून या शिकवणीचे पालन करतात. मच्छिंद्रनाथांचा हा अनुभव माणूस आणि निसर्ग यांच्यातील अदृश्य बंध दाखवतो. भाग 12. अंतर्मनातील प्रवास. ध्यान साधनेतून मच्छिंद्रनाथांनी स्वतःच्या अंतर्मनात प्रवास केला. त्यांनी सांगितले की बाह्य जग समजून घेण्याआधी आपले अंतःकरण जाणणे आवश्यक आहे. त्यांच्या अनुभवातून मनाच्या पातळ्या वेगवेगळ्या रूपात उलगडत होत्या. विचार, भावना, स्मृती आणि अखेरीस शुद्ध आत्मा. हा गुप्त अनुभव साधकाला स्वरूपाशी परिचित करून देतो. अंतर्मनातील प्रवास म्हणजेच आत्मसाक्षात्काराची दिशा. भाग 13. समाधीचा गूढ अनुभव. मच्छिंद्रनाथांनी समाधी अवस्थेत प्रवेश करून शरीर, मन आणि श्वास यांचा पूर्ण विसर घेतला. हा अनुभव इतका गुप्त होता की त्याबद्दल ते थोडक्यातच बोलायचे. समाधीत साधकाला स्वतःच्या आणि जगाचा भेद मिटून जातो. त्यांनी सांगितले की हीच खरी मोक्ष अवस्था आहे. त्यांच्या शिष्यांना वाटायचे की गुरु अनेक तास किंवा दिवस समाधीत असले तरी परत आल्यावर ते अधिक तेजस्वी दिसायचे. हा अनुभव नाथ परंपरेचे अंतिम साध्य मानला जातो. भाग 14. कर्मबंधनातून मुक्ती. मच्छिंद्रनाथांनी गुप्त साधनेतून कर्मबंधनाचा अनुभव घेतला. त्यांनी जाणले की प्रत्येक कृतीचा ठसा मनावर राहतो आणि पुढील जन्म ठरवतो. साधनेतून त्यांनी त्या बंधनांना विलीन करण्याचा मार्ग शोधला. त्यांचा अनुभव असा होता की शुद्ध कर्म, प्रामाणिकता आणि ईश्वर भक्ती यामुळे बंधन सुटते. त्यांनी शिष्यांना शिकवले की फक्त साधना नव्हे तर दैनंदिन जीवनातही कर्मशुद्धी आवश्यक आहे. हा गुप्त अनुभव मोक्ष मार्ग दाखवणारा आहे.
भाग 15. आत्मभानाचा अनुभव. मच्छिंद्रनाथ म्हणायचे की जगातील सर्व अनुभव तात्पुरते आहेत, परंतु आत्म्याचा अनुभव चिरंतर आहे. साधनेतून त्यांनी मी कोण या प्रश्नाचे उत्तर शोधले. त्यांचा गुप्त अनुभव असा होता की आपण शरीर किंवा मन नसून शुद्ध चेतना आहोत. हा आत्मभान मिळाल्यावर भीती, दुःख आणि मोह यांचा नाश होतो. नाथ परंपरेत आत्मभान हीच खरी साधना मानली जाते. हा अनुभव जीवनाला नवे रूप देतो. भाग 16. गुरुकृपेचा गुप्त अनुभव. मच्छिंद्रनाथांनी स्वतःच्या साधनेबरोबरच गुरुकृपेचे महत्त्व पटवले. ते म्हणायचे की कितीही साधना केली तरी गुरुकृपेअभावी आत्मज्ञान मिळत नाही. त्यांचा अनुभव असा होता की गुरु फक्त मार्ग दाखवत नाही, तर साधकाच्या अंतर्मनातील अडथळे दूर करून त्याला प्रकाशाकडे नेतो. त्यांनी शिष्यांना शिकवले की गुरुवर पूर्ण श्रद्धा ठेवा, कारण गुरुकृपा मिळाली की सर्व गुप्त ज्ञान सहज मिळते. भाग 17. अंतिम अद्वैत अनुभव. मच्छिंद्रनाथांच्या साधनेच्या शेवटचा आणि सर्वोच्च गुप्त अनुभव म्हणजे अद्वैत. त्यांनी जाणले की जीव आणि शिव हे दोन नसून एकच आहेत. विश्वातील प्रत्येक घटकात तोच एक परब्रह्म आहे. हा अनुभव त्यांनी समाधी, ध्यान आणि मौनातून घेतला. त्यांनी शिष्यांना सांगितले, जेव्हा तू स्वतःला आणि विश्वाला एक मानशील तेव्हा खरा आनंद मिळतो. हा अद्वैत अनुभवच नाथ परंपरेचे खरे गूढ रहस्य आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.